अडचण झाली सगळीकडे. सगळे लोक चिडचिड करतायत, फोन येतात, रात्री दोन दोन वाजता पाणी येतंय. मलाही थोडा राग आला, म्हणलं चला तिच्या आईला जाऊ मोर्चाच काढू. मी कान हॉटेलला बसलो, फोन केले पन्नास, चला सगळ्यांनी फोर व्हीलर घेऊन या, चार चार लोक घेऊन या गाडीत. आणि दोन पाचशे लोक घेऊन गेले. तिथे गेलो, मामा आले आपले कॅमेरा घेऊन, चार पाच महिला घेऊन आले. बस ना, आगे बढो आगे बढो. मी आलो, सगळं आंदोलन पूर्ण झालं, सगळं अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं. मी खाली आलो, आम्ही सगळे गाडीत बसायला लागलो. मामा तिकडे बरोबर, लाज वाटते का आमदारांचं तुम्ही आज हे केलं, आमदारांचा अपमान केला. चायला मला वाटलं माझ्यासाठी कोणतरी भांडतंय. मी पळत वरती गेलो, हे दीपक पालवे शेजारी माझ्या, खपाखप त्या अधिकारी, आणि आम्ही रागात आंदोलन केलं. आले पोलीस, आम्हाला टाकलं चाळीस लोक आम्ही त्या पोलीस स्टेशनला. म्हणलं, मामा कुठे आहे? आणि मामा गायब, मामाचे कार्यकर्ते गायब, मामा गायब. हा? आणि सगळे लाईव्ह पोलिसांना, आमचे मोबाईल बंद, हे बाबाचा मोबाईल चालू, लाईव्ह कोण बोलतोय कोण. असा मामाने आमचा कार्यक्रम केला. संतोष बापू, जरा तुमचा कार्यक्रम करायचा नसेल तर चहा जास्त कडक ठेवू नका, लोकांना पेतायला असं ठेवा. कारण आता एक आमचा कार्यकर्ता आला तिथे झेंडा फोटो काढायला. गरजेला म्हणलं, गरजे याला माल कुठे मिळाला? आज सगळा दिवस सगळं बंद, एकच कार्यकर्ता आला त्याला माल मिळून. तो म्हणला मामाकडनं आला. पण मामा इकडे फक्त मामाला मामा करा, तुम्ही मामा होऊ नका. मी फोन आला ना, पहिलं काम सगळं बाजूला ठेवतो, फोन घेतो मामाचा. काय काम उद्योग अंगाला लागण्यापेक्षा कशाला डोक्याला ताप करायचा. पहिलं कुणा कुणाचं लपडे मामा, फोन ठेवा, मी त्याला सांगतो. हे लपडे व्हिडिओ मध्ये येण्यापेक्षा एकदा मला अनुभव आला दुसऱ्या, त्यामुळे मामा कशी कल्टी मारली आठवण. हा?
त्या दिवशी सांगितलं मी, तुम्ही बोलेल सांगितलं मी त्या दिवशी.
त्यामुळे तेव्हा मामाची एवढी दहशत भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. मामा हा हा ते काय बघा, मामा लगेच मी म्हणलं इथं आणलं की सोडतच नाही मामा. त्यांनी सुरी मारली माझी अर्धी मान कापायची राहिली आता. लगेच मला म्हणतायत ते सोशल मीडियात माझं पद पण डिक्लेअर करून टाका. पुरता कापला पाहिजे तेव्हा देऊ, तेही देऊ, सगळं करू. त्यामुळे एका चांगल्या व्यवसायाचं आज उद्घाटन होत आहे. पासलकरांनी सांगितलं खरं आहे की कुठलंही काम असेल, कुठलाही व्यवसाय असेल किंवा कुठलंही क्षेत्र असेल, मेहनत, चिकाटी, प्रामाणिकपणा आणि एखादा ब्रँड तयार करायचा असेल तर क्वालिटी निश्चित द्यावी लागेल. आणि क्वालिटी दिली तर त्या त्याचं रूपांतर क्वांटिटीमध्ये नक्की होतं. आणि म्हणून ते तुम्ही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. हा तसाही ठिय्या चहाचा आहेच आहे. मामाने किंवा संतोष.